कोकणातील पारंपरिक सण शिमगा उत्सव. या शिमगा उत्सवामध्ये अ, महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी घरोघरी पालखी सोहळा या ठिकाणी आगमन होतं आणि या पालखी सोहळ्यामध्ये आपण अ, या ठिकाणी खोंडे गावामध्ये आहोत आणि या खोंडे गावामध्ये पालखी सोहळा प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन या पालखीचं दर्शन या ठिकाणी घेतलं जातं. विशेषतः म्हणजे या ठिकाणी पालखी उत्सव या ठिकाणी पालखीचं आगमन आमच्या जिल्हा परिषद शाळा भडगाव कोंडे मधलेवाडी या शाळेमध्ये झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे घरोघरी जाऊन या ठिकाणी पालखी दर्शन घेण्याचं भाग्य या ठिकाणी कोंडे गावातील ग्रामस्थांना असतं. या ठिकाणी पालखीचं आगमन आमच्या या जिल्हा परिषद आदर्श शाळा भडगाव कोंडे मधलेवाडी या शाळेमध्ये आगमन झालेलं आहे. स्वतः शाळेचे मुख्याध्यापक देवेकर सर या खोंडेकरी या खोंडे गावची ग्रामदेवता आई खोंडेकरी या खोंडेकरण आईचं आगमन या आमच्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आगमन झालेलं आहे. या उत्सवामध्ये या गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी आमच्या समवेत या शाळेचे मुख्याध्यापक देवेकर सर, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामस्थ पालखी घेऊन या ठिकाणी या सोहळ्याचं या कोकणातील वैशिष्ट्य म्हणजे पालखी उत्सव आणि या पालखी उत्सवाचं आगमन या ठिकाणी शाळेमध्ये झालेलं आहे. आणि आमच्या समवेत हे ग्रामस्थ आहेत. या खोंडे गावातील सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आई खोंडेकरीची पालखी घेऊन या ठिकाणी शाळेमध्ये आलेले आहेत. आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हा पालखी सोहळा, शिमगा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या कोकणामध्ये साजरा केला जातो. आणि खरंच या वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी माझ्यासमोर नाव वैभव खरवीज आहेत, स्वतः घेऊन या ठिकाणी पालखी, त्याचबरोबर मानाचा या ठिकाणी असणारा उत्सव या ठिकाणी घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी मोठ्या आतुरतेनं, आदरभावाने आणि भक्तिभावाने यामध्ये पालखीच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
खोंडेगावची ग्रामदेवता खोंड आई खोंडेकरीन या आईचं या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद शाळा भडगाव खोंडे मधलीवाडी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या पालखीचे आसनस्थ व्यवस्था या ठिकाणी अतिशय योग्यरित्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खोंडेगावची ग्रामदेवता आई खोंडेकरीन यांचं या ठिकाणी पूजन आमच्या या ठिकाणी महिला भगिनी आणि आदरभावाने या ठिकाणी भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा या ठिकाणी होत आहे. आमच्या समेत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक प पेवकर सर, त्याचबरोबर गावांकर सर, चव्हाण सर आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
फक्त मी पूजा करून घेते.
हो, आहे इकडे इकडे.
हा, करते मी, करते, जाते. तुम्ही पूजा करा, सर पूजा करा. पिंकी, तू ओट्या भर, मी ह्यांना नाश्ता देते. नाही नाही, पूजा पहिली.